भगवान खंडोबाच्या यात्रेनिमित्त नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील दक्षिण भारतातील 2 नंबरची यात्रा म्हणून ओळखली जाणारी माळेगावची आहे. ही यात्रा प्रशासकीय भरवली जाते. या यात्रेमध्ये कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन आणि लावणी महोत्सव असे विविध सादरीकरण केले जातात. या वर्षाच्या प्रशासकीय लावणी महोत्सवाचे उद्घाटन लोहा कंधार तालुक्याचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी केले असून खंडोबा यात्रेचे वैभव अधिकच वाढवण्यासाठी ही कृषी प्रदर्शन, पशु प्रदर्शन आणि लावणी महोत्सव स्पर्धेच्या पक्षामध्ये भरीव वाढ करण्यात आलेली आहे, अशी माहिती प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिलेली आहे. या यात्रेमध्ये अनेक प्रजातीचे प्राणी येत असतात. यंदाच्या माळेगाव यात्रेमध्ये 11 करोड रुपयांचा घोडा पाहायला मिळणार आहे. अधिकचा आढावा आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी घेतलेला आहे, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगावची यात्रा असते. या यात्रेनिमित्त आज जो या ठिकाणी लावणी महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्याला आपण पाहिले. पूर्ण यात्रेमधला आपण दिवसभरामध्ये आला, मात्र लावणी उत्सव म्हणलं की या नांदेड जिल्ह्यामधून लाखोंची आज या ठिकाणी या यात्रेमध्ये हजेरी लागलेला आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत लावणी कलावंत वैशाली नगरकर आपल्यासोबत आहेत. या ठिकाणी जे रंगमंचावर यांचं नृत्य आपण पाहिलं, या नृत्यांगना आपल्यासोबत आपल्या स्टार महाराष्ट्राच्या माध्यमातून आहेत. काय सांगाल, माळेगावची यात्रा म्हणलं की भारतातली 2 नंबरची यात्रा आहे आणि या 2 नंबरच्या यात्रेमध्ये तुम्हाला बहुमान या ठिकाणी मिळालेला, काय सांगाल? क्लोज घ्या सर.
नमस्कार, मी वैशाली नगरकर. मी पहिल्यांदाच माळेगावच्या यात्रेमध्ये आले आणि मला खूप आनंद वाटला. असं मला वाटतं की मी खूप पहिले यायला पाहिजे होतं माळेगावच्या यात्रेमध्ये. आणि इथली व्यवस्था, इथलं पूर्ण सोय इतकी छान आहे. मी परत प्रत्येक वर्षी दरवर्षी माळेगावच्या यात्रेला नक्कीच येणार. आणि इथल्या ऑडियन्स, कला सगळे खूप चांगला प्रतिसाद सगळ्यांनी दिला आहे, खूप छान वाटलं.
या ठिकाणी जे आमदारांना नियोजन केलं आहे, प्रशासनाच्या वतीनं हे लावणी महोत्सव या ठिकाणी साजरा करण केलं जातं आहे. आपण पूर्ण महाराष्ट्राभरामध्ये लावणी करताय, मात्र या ठिकाणी तुम्हाला वेगळं काय वाटतंय?
ह्या ठिकाणी मी खूप ठिकाणी लावण्या केल्या, पण या ठिकाणी वल्गरपणा नाही आहे, कधी असं म्हणजे कलाकाराला त्रास नाही आहे. सगळेजण टाळ्यांनी प्रतिसाद देतात आणि आम्ही कलाकार टाळ्यांचे भुकेले आहेत आणि आम्हाला टाळ्यांनी सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. सगळ्यांनी खूप छान एन्जॉय केला आणि आम्हालाही खूप बरं वाटलं.
आतापर्यंत एखादी पुरस्कार मिळाला शासनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो?
शासनाचे कार्यक्रम मी खूप केलेत.
पुरस्कार
पुरस्कार मला नाही मिळाला शासनाचा, असं गदिमांचा मिळाला आहे, अकलूजचा मिळाला आहे, बाकी भरपूर मिळाले, पण शासनाचा अजून नाही मिळाला.
शासनाचा काय अपेक्षा आहे शासनाचा?
शासनाचा पुरस्कार मिळवणे ही अपेक्षा आहे.
आज आपण पाहतोय जे अशा यात्रेमध्ये सर, अशा यात्रेमध्ये जे आपण कला सादरीकरण करता, आपण पाहिलंय या यात्रेमध्ये बरेच लोकनाट्य आलेले आहेत, तमाशे आलेले आहेत. मात्र त्यापेक्षा त्या यात्रेमध्ये जर तमाशांमध्ये बघितलं तर जे सगळं डीजेवर डान्स चालू आहे. मात्र आज जर तुम्हाला हा पोशाख बघितलं तर आपण ह्या पोशाखाकडे बघून आज लोक या ठिकाणी फेटे आणि टोप्या उडवलेल्या या यात्रेमध्ये दिसत आहे.
हो, या पोशाखामध्ये पाहिल्यानंतर म्हणजे डीजे नाही, पारंपरिक आहे. आम्ही पारंपरिक लावणी सादर केली आणि फेट्या आणि टोप्या लोकांनी, ऑडियन्सने उडवल्यात, टाळ्या वाजवल्यात, खूप छान वाटलं.
किती वेळेस आहे तुमची यात्रा?
मी पहिल्यांदा आले माळेगाव यात्रेत आणि दरवर्षी येणार.
पहिल्यांदा दरवर्षी?
हो.
अपेक्षित एवढा पुरस्कार मिळेल तुम्हाला या ठिकाणी भविष्यात?
हो, मिळणार. मिळणार.
तर आपण पाहिले या कलावंत आपल्यासोबत होत्या, यांच्या जे या ठिकाणी नृत्य सादरीकरण केलं आहे. माळेगावच्या यात्रेमध्ये लाखो भाविकांनी या नृत्याचा या ठिकाणी लाभ घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. पूर्ण यात्रेचा आपण या ठिकाणी जो आढावा आपण पाहतोय की जो घोड्याचा बाजार या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भरवला जातो. घोडे असो, गाढव असो, कुत्रे असो, मांजर असो, हुंट असो, माकड असो, हर एक प्राणी या यात्रेमध्ये जे पूर्ण भारतामध्ये कुठल्याही यात्रेमध्ये हे आपल्याला दृश्य मिळणार नाही असं दृश्य या ठिकाणी या माळेगावमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आज जर पाहायला गेलं तर आपण जे नांदेडचं पशुवैद्यकीय शिबिर आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी शिबिर लावलेलं या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी पशुवैद्यकीय काही अधिकारी आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारचं या ठिकाणी शिबिर राबवलं जाते? प्रशासकीय या ठिकाणी जर म्हटलं तर 5 दिवसाची यात्रा भरवली जाते आणि या यात्रेमध्ये साधारणतः जे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही ती महाराष्ट्रामधली ही दुसऱ्या नंबरची यात्रा. या यात्रेमध्ये कुठलाही प्राणी असो आपल्याला पाहायला मिळेल. तर कशा प्रकारचं या ठिकाणी प्रशासकीय शिबिर राबवलं जाते आपण पाहणार आहोत. काय सांगाल सर, कुठलं शिबिर आहे आणि कशा प्रकारचं या ठिकाणी आपण पशुवैद्यकीय सेवा देत आहे?
श्री क्षेत्र खंडोबा माळेगाव यात्रा येथे दरवर्षीप्रमाणे आपल्या पशुसंवर्धन विभागाकडून पशुचे विविध जे पशु प्रदर्शनासाठी जे घोडे किंवा विविध प्रकारचे जे जनावरं येतात त्यांच्यासाठी ते जेव्हा ट्रॅव्हलिंग वगैरे करताना स्ट्रेसमध्ये म्हणा, आता घोड्यामध्ये ज्याप्रमाणे मॅक्सिमम करून त्याच्या घोड्यामध्ये कोलिक, जखमा, कँकर, स्ट्रेस अशा प्रकारचे जे रोग आहेत किंवा जखमामुळं जे होणारे जे रोग आहेत तर त्यांच्यावर योग्यप्रमाणे आपण योग्य रीतीने आपण ट्रीटमेंट करतो. आणि सोबतच पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद नांदेड सोबतच ब्रुक्सचे जे एक संस्था आहे जे की घोडा आणि गाढवामध्ये ते ट्रीटमेंट करण्यासाठी म्हणजे पारंगत असतात, त्या पद्धतीने याच्यावर आहे. आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या पशुसंवर्धन विभागाकडून आलेल्या पशुपालकांना समाधानकारकरित्या उपचार करून त्यांच्यावर आपण एक सेवा जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत जे पशुधन विकास अधिकारी आहेत आमच्या माननीय जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त नांदेड आणि जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्यामार्फत आता सध्या यांच्या आदेशानुसार आणि श्री कवाले मॅडम जे आहेत CEO जिल्हा परिषद नांदेड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व हे व्यवस्थितरित्या पशुप्रदर्शन आणि जनावरांचे जे उपचार आहे अस्थायी प्रकारचं 2 नंबरचं आहे आणि 1 नंबरचं जे आहे ते खाली इथं आहे. आणि स्थायी दवाखाना माळेगाव यात्रेचं मंदिराच्या समोरच एक मूळ दवाखाना आहे, आता नवीन दवाखाना आहे मूळ खाली.
तर आपण संपूर्ण यात्रेमधला या ठिकाणी आढावा घेतोय, कशा प्रकारची यात्रेमध्ये या ठिकाणी जे पशु आलेले राहतात त्या पशुवैद्यकीय दवाखान्याच्या मार्फत या ठिकाणी जे शिबिर राबवलं जातं हे आपण पाहू शकतोय. आपण पूर्ण यात्रेमधला या ठिकाणी जो आढावा घेतला आहे पशुवैद्यकीय असो, महाराष्ट्रामधील पूर्ण महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे यात्रेकरू येत असतात, या यात्रेमध्ये हैदराबादहून या ठिकाणी जो तबेला लावलेला आहे घोड्याचा, हे आपण हैदराबादमधला हा तबेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. इकडं जर यांच्या तबेलामध्ये पाहायला गेलं तर या यात्रेमधल्या सर्व घोड्यापैकी यांच्याकडे वेगळा घोडा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. कशा प्रकारचे यांच्याकडं हा तबेला लावलेला आहे आणि कशा प्रकारचे घोडे यांच्याकडे आहेत, यांनी सांगितलेल्याप्रमाणे आपण आत्तापर्यंत पाहिलं आहे यांच्याकडे बऱ्याच प्रकारचे या ठिकाणी पशु हैदराबादमध्ये यांनी पाळलेले आहेत असं सांगण्यात येतं आहे. मात्र यांना मराठी येत नसल्यामुळं यांनी हिंदीमध्ये या ठिकाणी सांगणार आहेत असं सांगतायत. क्या कहेंगे साहब, आपके पास ये मराठवाड़े में maharashtra में पहली बार ये तबेला आप लगाए हैं, 5 साल से आप यहाँ पर आते हैं.
अब कोरोना हो रहा था उस टाइम पे नहीं आए.
तुम्हारा नाम बताइए.
मेरा नाम अब्दुल्ला बिन तरीफ है, मैं हैदराबाद से आया हूँ.
हाँ
और हम लोग हमेशा, मैं तो छोटा था 5 वर्ष जब तब से आता हूँ इस मेले में.
हाँ
तो सबसे मेल मिलाप हमारे हैदराबाद से सबसे करीब मेला यही है और ये बहुत मशहूर मेला है, ये बहुत पुराना मेला, सब में पुराना मेला यही है.
हाँ हाँ. हैदराबाद में ऐसा मेला लगता है कभी?
हैदराबाद में मेला नहीं लगता है, हैदराबाद में पशु मेला नहीं होता है हैदराबाद में.
हाँ हाँ हाँ. फिर इधर पुरस्कार मिला है अभी आपको?
मेरे को, मैं पुरस्कार के लिए मैं कभी कोई कंपटीशन में नहीं जाता हूँ, मैं अपने सिर्फ शौक़ के लिए आता हूँ यहाँ पर, अपने शौक़ के लिए आता हूँ ये मेले में, सबसे मुलाकात होती है और हम चले जाते हैं.
हाँ हाँ हाँ.
हम लोग,
कौन से जाति का आपके पास घोड़ा है अभी?
हमारे पास मारवाड़ी जाति का है और छोटे भी पोनी हॉर्सेस भी है, फेला बेलास, शौक़ के लिए है बस.
कितना घोड़ा है आपके पास?
6 घोड़ा है,
दूसरा कौन सा पशु?
तो मारवाड़ी पशु है, ऊँट है, कुत्ते हैं, एक 10-12 कुत्ते हैं, पेट्स है मेरे पास जो है, और मुर्गी बकरी 50 बकरी है, छोटी ब्रीड की बकरी है और छोटी गाय है, बिल्कुल छोटी वाली, बिल्कुल से आ रहा हूँ.
हाँ.
कभी मेरे को तो ऐसा घोड़ा कोई कभी फिर नहीं दिखा मेरे को.
क्या नाम है उसका? आप क्या नाम रख?
उसका नाम लड्डू है, उसका नाम लड्डू, छोटा है.
लड्डू. लड्डू छोटा है, लड्डू को हम दिखाएंगे.
हाँ बिल्कुल दिखाएंगे
तर आपण पाहिलंय की या ठिकाणी जे महाराष्ट्रामधल्या यात्रेमध्ये अनेक प्रकारचे घोडे आपल्याला पाहायला मिळालेत. मात्र हा यांनी जो या घोड्या खाली बघा, तर या घोड्याचं जे लड्डू नाव ठेवलेलं आहे आपण पाहू शकताय कशा प्रकारचा हा लड्डू आहे. तर हा आपण पाहतो या ठिकाणी यात्रेमधला हा प्रथम घोडा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. याचं नाव लड्डू आहे असं याच्या मालकानं सांगितलेलं आहे. यांच्या तबेलामध्ये जे हैदराबादहून या ठिकाणी घोडे आणलेले आहेत, आपण पाहतोय यांच्या लड्डूसोबत आणखीन काही या ठिकाणी घोडे आपल्याला पाहायला मिळतात. मात्र या यात्रेमध्ये करोडोवर सुद्धा घोडं विकतात असं आपण या ठिकाणी पाहिलंय. ये जो आप लड्डू के साथ में ये घोड़ा लाए, इसका प्राइस क्या है?
जी. इसका प्राइस कोई लगा ही नहीं सकता उसका प्राइस, वो इतने घोड़ा, क्योंकि ये कलर का घोड़ा कहीं है ही नहीं किसी के पास, इंडिया में कहीं भी नहीं है इस कलर का घोड़ा.
हाँ हाँ, ये हाँ इधर, हाँ हाँ हाँ, इंडिया में कहीं नहीं है.
इंडिया में किसी का, अरे कहीं भी मिल गया तो मेरे को लाइए, मैं ले लूँगा.
प्राइस क्या है?
किसका?
ये
ये 11 करोड़ में भी घोड़ा हम नहीं देते बोले वो.
11 करोड में नहीं देंगे.
हाँ, 11 करोड़ में भी नहीं देंगे घोड़ा ये.
आपण पाहिलंय, थोडा हात केला. जे माळेगावच्या यात्रेमध्ये आपण घोडे पाहिले, 11 करोडमध्ये सुद्धा हा घोडा या ठिकाणी विकला जाणार नाही असं या घोडे तबेल्याचे जे मालक आहेत यांनी सांगितलंय. आपण पाहतोय 11 करोडचं घोडं या ठिकाणी माळेगावच्या यात्रेमध्ये आपल्याला ही पाहायला मिळते. 11 करोड म्हणजे काही कमी या ठिकाणी या घोड्याची किंमत नाही.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.